नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, दोन तीन दिवसापूर्वी माझ्याकडे माझी जुनी मैत्रीण आली होती बरं का, उषा चाडावर तिचं नाव. तिची मुलगी असते इथे नांदेडला, तर ती मुलीकडे काहीतरी कार्यक्रमाला आली होती. मग तिचा फोन आला मला, म्हटलं ये ना उद्या जेवायलाच ये. मी तिला जेवणाचं आमंत्रण दिलं. मग ती सकाळी अकरा वाजता माझ्या घरी आली बरं का. आमची घरच्यांची सगळ्यांची जेवणं झाली होती आणि मग मी आमच्या दोघींची ताटं घेतली आणि जेवायला बसलो. तिला म्हटलं तू सुरुवात कर, मी तुला गरम पुऱ्या करून वाढते. ती म्हणाली छे छे तसं नाही, तुझं होऊ देत, मग आपण दोघीजणी बसूया. मग मी त्या थोड्याशा राहिलेल्या पुऱ्या ठेवल्या होत्या, त्या पुऱ्या केल्या सगळ्या आणि मग आम्ही सगळं टेबलावर मांडलं. तिचं ताट वाढलं, माझं ताट वाढलं आणि आम्ही बसलो. हां कर सुरुवात, तिला म्हटलं मी. तिने ते ताट समोर ठेवलेलं होतं त्याला हात जोडून असा नमस्कार केला आणि डोळे मिटून दोन मिनिट काहीतरी प्रार्थना केली बरं का. आणि मग देवाला नमस्कार करून, त्या ताटाला नमस्कार करून ती जेवायला बसली. मी विचारलं, प्रार्थना म्हटली का अगं कसली? अगं हो, आपल्याला हे भगवंतानी दिलेलं आहे हे अन्न जेवणासाठी, आपण त्या भगवंताप्रती कृतज्ञ राहिले पाहिजे नाही का? हो हो अगदी बरोबर आहे. मी कृतज्ञता व्यक्त करत होते. बरं बरं. मी काय करते, जेवायला बसल्यावर आपले हा असा नमस्कार करते, झालं. बाकी म्हणत वगैरे काही नाही बरं का. नाही गं, म्हणावं, देवा तू मला एवढं अन्न दिलंस, जगण्यासाठी बळ दिलेलं आहे, मी अतिशय कृतज्ञ आहे. हे बघ सुहासिनी, तू मनातून देवाची आराधना कर आणि म्हणत जा की हे भगवंता, तू मला हे अन्न दिलंस त्यामुळे मला जगण्याची शक्ती येते आणि मी तुझ्या या जे तुझं जे दिलं आहेस मला शरीर, त्याच्यासाठी मी तुझी अतिशय कृतज्ञ आहे. कृतज्ञ शब्द तू देवाप्रती म्हटला पाहिजेस आणि कृतज्ञता व्यक्त केली पाहिजेस. तिने मला पटवलं बरं का. संध्याकाळी तिची मुलगी आली तिला न्यायला आणि मग ती परत गेली. दिवसभर आमच्या गप्पा झाल्याच होत्या, मंदिरात जाणं झालं होतं, फोटो बिटो काढले आम्ही. मग संध्याकाळी ती घरी परत गेली. ती गेल्यावर दोन दिवस माझ्या <clears throat> मनामध्ये कृतज्ञ हा शब्द घोळत राहिला बरं का मैत्रिणींनो. आमच्या लहानपणीच आमच्या आजीने शिकवलेलं होतं आम्हाला की आपण झोपेतून उठल्यावर <clears throat> अंथरुणावरच हात जोडून हा श्लोक म्हटला पाहिजे. कुठला? कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. असे हात ओंजळ करायची आणि हा श्लोक डोळे मिटून म्हणायचा आणि मग देवाला नमस्कार करायचा की देवा तू ह्या कराग्रे वसते लक्ष्मी, म्हणजे कराच्या अग्रावर लक्ष्मी वसते, करमध्ये सरस्वती मध्यभागी सरस्वती असते आणि खाली शेवटी गोविंद म्हणजे श्रीकृष्ण. तर या दोन्ही देवांचं दर्शन घेऊन आपण कृतज्ञता व्यक्त करायची भगवंताप्रती आणि मगच नमस्कार करून उठायचं. हे जे हात आहेत त्याचे डोळ्यावरून फिरवायचे, चेहऱ्यावरून आपल्या, म्हणजे ती शक्ती आपल्याला येते असं आमची आजी सांगायची बरं का. नंतर आपण अंथरुणावरून उठायच्या आधी आपण जमिनीला स्पर्श करायचा, जमिनीला स्पर्श करायचा आणि हा श्लोक म्हणायचा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. आपण जमिनीला स्पर्श करायचा आणि या धरणी मातेला आपण सांगायचं की हे माते, आम्ही तुझ्या या धरणीवर पाय ठेवून आज दिवसभर चालणार आहोत, तू आम्हाला क्षमा कर, आम्ही त्याबद्दल तुझ्या तू हे आम्हाला जे दिलं त्याबद्दल आम्ही अतिशय कृतज्ञ आहोत, असं धरणी मातेला आपण सांगायचं आणि आपण कृतज्ञता व्यक्त करायची. तर लहानपणी एवढं काही त्या कृतज्ञता शब्दाचा अर्थ कळला नाही, पण आजीने सांगितलेलं जे होतं ते डोकं डोक्यात पक्कं बसलेलं आहे, त्यामुळे आम्हाला अजूनही सवय लागली आणि माझ्या मुलांना नातींनाही अशी सवय आहे की उठल्याबरोबर कराग्रे वसते लक्ष्मी आणि तो दुसरा श्लोक समुद्रवसने देवी, हे दोन्ही श्लोक म्हणायचे आणि नमस्कार करून उठायचे. तर मैत्रिणींनो, ही सवय आपण अंगी बाळगून घेतली तर आपल्याला त्या सवयीचा खूप उपयोग होतो आणि आपण सहजच त्या गोष्टी करून जातो, हो की नाही. कृतज्ञ व्यक्त कृतज्ञता व्यक्त करता सुद्धा आली पाहिजे. आपण कृतज्ञ असू असू तर समोर आपल्यालाही मनाला शक्ती येते. समोरच्याला जर आपण कृतज्ञ आहोत असं म्हटलं तर त्या माणसाला तर बरंच वाटतं, पण आपल्यालाही मनाला शक्ती येते. तर मैत्रिणींनो, या कृतज्ञता शब्दाचं मला जास्त महत्त्व वाटलं त्या दिवशी, म्हणून मी आज हा विषय तुमच्यापुढे मांडला. मैत्रिणींनो, तुम्ही पण म्हणत असाल, तुम्ही पण करत असाल, पण आज माझ्या मनात घोळत होतं म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारताना हे दोन श्लोक आठवणीने सांगितले. मैत्रिणींनो, असेच आपण गप्पा मारत जाऊया. भेटूया आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नंतर मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत. मैत्रिणींनो, मी इथे बागेत बसते आणि आजूबाजूला गाड्या चालतात, रोडवरून स्कूटी जातात, त्यामुळे आवाज त्याचे आवाजाचा डिस्टर्बन्स होतोच, पण बागेत बसून व्हिडिओ करायला मला खूप आवडतो, म्हणून मी इथे असा हा व्हिडिओ बनवत आहे. भेटूया. खूप खूप धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया.